नमस्कार, मी रेश्मा, RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर आपल्या इथे बघा सकाळचा थोडासा स्वयंपाक शिल्लक आहे आणि संध्याकाळी आपल्याला थोडंसं काय करायचं हा मोठा प्रश्न पडतो, किंवा संध्याकाळी आपल्याला स्वयंपाक करायचाच कंटाळा येतो. मग अगदी थोड्या वेळात पटकन असं झटपट असं काय करायचं तर हा प्रश्न निर्माण होतो. तर महत्त्वाचं छान ऑप्शन म्हणजेच डाळ तांदळाची खिचडी. तर चला आपण ती कशी करायची ती बघूया. तर पहिल्यांदा मी घेतलं आहे एक वाटी इंद्रायणी तांदूळ. तर तुमच्याकडे जो तांदूळ अवेलेबल असेल तो तुम्ही घेऊ शकता. आता इंद्रायणी तांदूळ घेतल्यानंतर अर्धी वाटी मी मसूर डाळ घेतली. आता ते मिक्स करून घ्यायचं आहे आणि दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि आता ते बाजूला ठेवून द्यायचं आहे. लगेच झटपट आपण भाज्या कापून घ्यायच्यात. तर एक मध्यम आकाराचा कांदा मी कापला आहे, नंतर दोन ढोबळी मिरची का कापलेली आहे, त्याच्या बिया काढून टाकल्यात. परत एक मध्यम आकाराचा बटाटा कापला आहे आणि एक मध्यम आकाराचा टोमॅटो कापला आहे आणि थोडीशी कोथिंबीर मी धुवून घेतलेली आहे, लगेच काही कापलेली नाही कारण काळी पडून जाते. तर लगेच आपण खिचडीला फोडणी देऊन घ्यायची. तर मी गॅसवर पातेलं तापायला ठेवलं आहे, त्यामध्ये आपण टाकणार आहोत दोन अडीच चमचे तेल. तर तेलाऐवजी तुम्ही साजूक तुपाचा सुद्धा वापर करू शकता आवडत असेल तर. आता तेल चांगलं तापलं की त्यामध्ये टाकायची पहिल्यांदा मोहरी. मोहरी चांगली तडतडली की त्यात टाकायचे जिरे, नंतर आपण घालायचे नंतर हिंग. आता हे सगळं चांगलं फ्राय झालं की त्यामध्ये आपण कांदा घालायचा आहे. तर कांदा बारीक चिरण्याची अजिबात गरज नाही, मोठा मोठाच मी कांदा चिरलेला आहे. तो आता गुलाबी रंगावर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर ही प्रोसेस झटपट केली तरी चालेल, थोडंसं गॅस थोडासा मोठा केला तरी चालेल. आता बघा थोडासा गुलाबी रंग आला आहे आता कांद्याला. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत आलं, लसूण, खोबरं आणि कोथिंबीरची पेस्ट. आता ही पेस्ट मी कायम करून ठेवते घरात, आपल्याला घाईच्या वेळेस अगदी कामी येते ही भाजीला किंवा ह्या अशा खिचडीला. तर ही कायम जर करून ठेवली तर पटकन आपला स्वयंपाक उरकतो. तर आता ती पेस्ट मी यामध्ये घातलेली आहे आणि चांगली तेलामध्ये आपण परतून घ्यायची. तर बघा ही पेस्ट पण आता चांगली परतलेली आहे मी. तर आता हे जे मसाले किंवा आपण ही पेस्ट आलं लसणाची कितीही घाई असली तरी चांगली तेलामध्ये परतून घेणं गरजेचं असतं, कारण ते जर कच्चे राहिले तर भाजी किंवा ही खिचडी चांगली लागत नाही. आता त्यामध्ये आपण मसाले घालायचे. थोडीशी हळद घातली, थोडासा काळा मसाला घातला आहे मी, नंतर गरम मसाला घातलेला आहे आणि आता चवीपुरतं आपण मीठ घालायचं. तर मी जाड मीठ घातले, त्याला खूप छान चव असते, नक्की तुम्ही जाड मीठ वापरा. आता हे सगळं आपण एकदा मिक्स करून घेऊयात. आता थोडंसं तेलात परतून घ्यायचं आहे ते, मसाल्यांचा सुद्धा कच्चा वास जातो निघून. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत कापलेलं टोमॅटो.
तर टोमॅटो हे मऊ होईपर्यंत परतायचं आहे, थोडंसं मऊ झालं तरी चालेल. आता आपण ह्या मसाल्यामध्ये मीठ घातलेलं आहे त्यामुळे टोमॅटो लगेच मऊ होईल. आता ते पण चांगलं परतलं की मी आता काय केलं आहे, दुसऱ्या शेगडीवरती पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता त्यामध्ये आपण घालणार आहोत आपण कापलेल्या भाज्या, म्हणजेच ढोबळी मिरची आणि बटाटा. तर आता ते सुद्धा आपण ह्या मसाल्यात चांगलं परतून घ्यायचं आहे, म्हणजे याला छान असं तिखट मिठाचं मिक्स होतं तिखट मिठाच्या मसाल्यामध्ये, म्हणजे खिचडीमध्ये हा बटाटा किंवा ही ढोबळी मिरची मिरची आळणी लागणार नाही. आता चांगलं परतून झाल्यानंतर त्यावरती घा त्यामध्ये घालायचं आहे आपण गरम पाणी. तर पाव वाटी गरम पाणी त्यामध्ये घातलेलं आहे मी. आता थोडंसं मिक्स करून आपण थोडंसं त्यावरती झाकण ठेवायचं आहे, अगदी एक दोन मिनिटभर झाकण ठेवायचं आहे. दोन मिनिटांनी आता काढून बघूया. तर बघा मस्त असं पाणी त्याच्यातलं आटलेलं आहे आणि तेल सुटलं आहे, म्हणजेच जवळपास एक प्रकारची आपली बटाट्याची भाजीच तयार झालेली आहे. थोडीशी कच्चे आहेत बटाटे, पण मस्त असे तिखट मिठामध्ये मस्त शिजलेत. आता आपण घालणार आहोत किचन किंग मसाला किंवा मटण मसाला, तुम्हाला जो फ्लेवर आवडत असेल मसाल्याचा तर तो तुम्ही यामध्ये घालू शकता. तर मी मटण मसाला घातला आहे. आता त्यात टाकायचं आहे भाजलेले शेंगदाणे. खिचडी म्हटली की भाजलेले शेंगदाणे आलेच, खूप छान लागतात त्यामध्ये. आता हे सगळं एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आपण टाकणार आहोत आपले धुतलेले डाळ तांदूळ. तर आपण यम यामध्ये मसूर डाळ घेतली म्हटल्यानंतर खूप छान लागते मसूर डाळ, लगेच शिजते सुद्धा आणि त्याचा फ्लेवर आणि खूप मस्त लागतो ह्या खिचडीमध्ये. आपण इतर वेळेस तूर डाळ किंवा इतर डाळी वापरतो त्यापेक्षा मसूर डाळीची खिचडी खूप छान लागते. आता हे सगळं आपण मिक्स करायचं आहे. सगळं मिक्स झाल्यानंतर बघा आता त्यामध्ये आपण टाकणार आहोत आपल्याला हवं तेवढं पाणी. तर मी दुसऱ्या शेगडीवरती काय केलं आहे, गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. आता यामध्ये टाकायचं आहे गरम पाणी. तर मी जवळपास एक ग्लास ग गरम पाणी घालते यामध्ये. तुमचा तांदूळ नवा आहे की जुना आहे याच्यावर डिपेंड आहे पाणी तुम्हाला किती लागेल या खिचडीसाठी. तुमचा तांदूळ जर जुना असेल तर पाणी थोडंसं जास्त लागेल, नवा असेल तर पाणी कमी लागेल. त्यामुळे थोडंसं शि शिजल्यानंतर पुन्हा एकदा बघायचं, जर कच्चं असेल तर थोडंसं वरून तुम्ही पाणी टाकू शकता. आता मिक्स केल्यानंतर त्यावरती मी झाकण ठेवलं आहे. आता तीन ते चार मिनिटांनी आपण उघडून बघतोय. तर आता याच्यातलं पाणी सगळं आटलेलं आहे. तर आता बघूयात आपण एक भाताचं शीत घेऊन बघायचं आहे, तर खिचडी शिजली की नाही बघायचं आहे.
तर खिचडी आपली छान अशी शिजलेली आहे. त्यामुळे मला बघा आता एक ग्लास पाणी लागलेलं आहे खिचडी शिजण्यासाठी. आता त्यावरती आपण कोथिंबीर टाकायची आणि आता सगळं एकदा हलवून घ्यायचं आहे. आणि आता मी गॅस बंद करते. सगळे एकजीव केल्यानंतर हलक्या हाताने करायचं आहे, कारण इंद्रायणी तांदूळ आहे त्याच्यामुळे जर पाणी जर जास्त झालं तर आपली खिचडी चिकट होते, मोकळी होत नाही. आणि इंद्रायणी तांदळाची खिचडी तर कधीच मोकळी होत नाही. तर आता गॅस बंद केल्यानंतर मी त्यावर झाकण ठेवलं आहे. त्या वाफेवरच जर राहिला असेल थोडाशी खिचडी शिजण्याची तर ती थोडीशी वाफेवर शिजली जाते. आता त्यासोबतच एक उडदाचा पापड मी तळलेला आहे. तर बघा आपण आता एका प्लेटमध्ये सर्व करूयात. छान गरमागरम अशी डाळ तांदळाची खिचडी आपली तयार झालेली आहे खाण्यासाठी. संध्याकाळचा मेनू अगदी भन्नाट असा आहे. तर आता त्यावरती छान अशी कोथिंबीर टाकूयात. त्यावर मस्त साजूक तूप टाकायचं आहे. त्यासोबत खाण्यासाठी कैरीचं लोणचं आणि उडदाचा तळलेला पापड. तर मस्त असा आपला संध्याकाळचा बेत आहे. नक्कीच आवडेल सगळ्यांना या प्रकारची तुम्ही जर खिचडी करून बघितली तर केली तर. आणि आवडलं तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.